C Marathi, चर्चाही होणारच.
सामाजिक लेखापरीक्षण अहवाल तयार करण्यासाठी तातडीची ग्रामसभा घेण्याबाबत नागवे व इनाम कोळिंद्रे येथील ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयातील गटविकास अधिकारी यांच्याकडे मागणी केली. या निवेदनात म्हटलंय की गेल्या पाच वर्षातील ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत आम्ही वेळोवेळी तोंडी व लेखी सूचना देऊन देखील कारभारामध्ये बदल होत नाही. काही माहिती आम्ही मागवली असता त्या माहितीत आम्हाला बरीचशी तफावत आढळून आली. सार्वजनिक कामासाठी निधी व खर्च चुकीच्या पद्धतीने करण्यात आला. या संदर्भात योग्य ती चौकशी करावी व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तात्काळ ग्रामसभा लावण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी लावून धरली आहे. तर नागवे ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्यानं ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी चंदगड पंचायत समिती प्रशासनाला धारेवर धरलं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. नागवे इनाम कोळिंद्रे इथं अंगणवाडी व शाळा दुरुस्ती, गावातील अंतर्गत गटारे व रस्ते दुरुस्ती तसेच जलजीवन मिशन अंतर्गत नळ कनेक्शनची कामं पूर्ण झाल्याचं कागदोपत्री दाखवण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात ही कामं झालेली नसल्याचा दावा निवेदनात करण्यात आला. यामुळे गावात आजही नियमित पाणीपुरवठा होत नाही, गटारं स्वच्छ नाहीत आणि नागरिकांना मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतोय. तसेच शालेय खर्च, इतर खर्च, रोजगार हमी योजना व घरकुल हप्ता, वृक्ष लागवड या सर्व विभागातील खर्चात बरेच तफावत आहे. ग्रुप ग्रामपंचायत नागवे इनाम कोळिंद्रे येथील गेल्या पाच वर्षातील कारभारात मोठ्या प्रमाणावर अनियमितता व कथित भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन सादर केलं. तसेच भ्रष्टाचारात दोषी आढळणाऱ्या संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.